नमस्कार सर.
नमस्कार.
आपला परिचय द्या, नाव सांगा.
अक्रम गुलाब मुजावर, राहणार रातनी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक.
ओके. आपल्या हातात हे जे न्यूट्रा हर्ब धन्वंतरी कंपनीचे जे नवीन प्रॉडक्ट आलेले आहे, त्यामध्ये हे थायरॉइड आहे, बरोबर? थायरॉइड केअर. याचा तुम्हाला काय रिझल्ट आला? कोणाला तुम्ही वापरलं बरं?
स्वतः माझ्या मुलीला दिलं मी.
तुमच्या मुलीला का?
हां, इथं.
आणि हा, तुमच्या मुलीला वापरलं, काय त्रास होता बरं तिला?
ते थायरॉइडचा गळ्यामध्ये त्रास होत होता. आता सुरुवातीला दाखवली दवाखान्याला मी.
गळ्यामध्ये त्रास होता.
तिथं ते पण चालू आहे, हे पण चालू आहे. आता ताप वगैरे येत होता, अंग गरम व्हायचा. आता कमी आहे.
थायरॉइडचा त्रास आहे किती वर्षापासून?
3 वर्ष झालं.
3 वर्षापासून गळ्यामध्ये त्रास होतो आणि थायरॉइडच्या गोळ्या चालू आहे.
त्रास. चालू आहे.
त्या गोळ्यांसोबत आपलं हे थायरॉइडच्या गोळ्या चालू केल्या. किती दिवस झाले साधारण चालू करून?
एक महिना, दीड महिना झाला.
1.5 महिना झाला सुरू करून. अजून बॉटल संपलेलं नाही?
नाही, नाही संपलं.
रोज एक टॅबलेट?
दोन, हां.
दोन टॅबलेट.
हां.
बरोबर. दोन टॅबलेट रोज घेतात. त्याच्यात काय फायदा वाटला तुम्हाला, काय फरक वाटला?
आता सुरुवातीला भूक लागत होती, आता जेवायला लागले मुलगी. नंतर झोप पण व्यवस्थित लागते. नंतर अंग गरम राहायचं कायमचं, आता नाही. आणि केस गळत होते, केस गळायचं पण थांबले.
त्यांना थांबायला भैया, एक मिनिट. केस गळती थांबली पूर्ण.
थांबले.
त्याच्यानंतर ताप येणं थांबलं.
थांबलं.
पूर्ण. आणि जेवण घेताना त्रास व्हायचा, गिळायचा?
हां, आता कमी आहे.
तो पण फरक पडला.
फरक पडला.
बरं, अजून काही थायरॉइड तपासला नाही तुम्ही? तो थायरॉइड आपण 1-2 महिन्यानंतर तपासून घेऊ.
तपासणार.
म्हणजे खूप चांगला रिझल्ट थायरॉइडच्या ह्या एका बॉटलचा आलेला आहे सरांना. साधारण 3 वर्षापासून थायरॉइड आहे मुलीला. नेहमी ताप पण यायचा, जेवताना पण त्रास व्हायचा. त्यानंतर केस गळती पण थांबलेली आहे.
थांबली.
बरोबर. आणि वजन वगैरे काही वाढलं का? वजनामध्ये काही?
अजून चेक केलं नाही.
बरं बरं, पण वाढलं असेल वजन पण. तर अशा बऱ्याचशा गोष्टीमध्ये फरक पडलेला आहे. तर आपण काय सांगू शकता इतर लोकांना जे ज्यांना थायरॉइडचा त्रास असतो, त्यांनी हे औषध?
त्यांनी आपल्या धन्वंतरी डिस्ट्रीब्युटरचा प्रोडक्ट यूज करा.
बरं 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 अच्छा, म्हणजे आपण समाधानी आहात वापरून.
100% कमी होईल. समाधान बिलकुल आता.
ठीक आहे.
बरोबर.
धन्यवाद. असं जर कोणाला त्रास असला तर नक्की संपर्क करा. आपल्या धन्वंतरीच्या डिस्ट्रीब्युटरकडून आपण हे थायरॉईड केअर प्रॉडक्ट घेऊन न्यूट्रा हर्बचं नवीन लॉन्च झालेला थायरॉईड केअर प्रॉडक्ट वापरू शकता. खूप छान रिझल्ट आलेला आहे सरांना. धन्यवाद, धन्यवाद सर.